आपल्या नगरपालिकेला चांगलं यश आपल्याला या भागात मिळालेलं आहे. नगरपालिका, महापालिका पहिल्यासारखी स्थिती आहे की आपण महापालिका आपल्या ताब्यात घेतलेली आहे. भाजपच्या इतिहासामध्ये ही पहिली कदाचित वेळ राहणार आहे की ही महापालिका आज भाजपचा झेंडा या ठिकाणी फडकणार आहे. मला अभिमान या गोष्टीचा आहे, मी आलो आहे तुम्हाला सोबत घेऊन हा झेंडा या ठिकाणी फडकवण्याची संधी मला मिळाली, याच्याबद्दल मला खूप मनापासून आनंद आणि अभिमान आहे. आपण पाहाल, इतरही नगरपालिकेला यश जे मिळालं, सगळी लोक आपल्या बरोबर आली, सगळी लोक असं तुम्हाला आश्चर्य वाटेल की अनेक ठिकाणी आपल्याला इतर समाज जो सुद्धा जो मदत देत नाही असं वाटलं होतं ते सुद्धा आले. आणि सगळ्यात आनंदाची गोष्ट आणि आश्चर्यजनक गोष्ट आहे, प्रभाग क्रमांक 5 जो आम्हाला वाटलं गडबड आहे, 5ला आले बघा सगळे निवडून आले. गायकवाड जोरात आहे, झेंडी कमी करा थोडीशी आता. ट्रेडमार्क आहे तुमचं, राहू द्या. म्हणजे सांभवी साले आलेले आहेत, आमच्या स्वामीताई आहेत, जनकदंडे आहेत, गेले काय नाही. बस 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 चाले आहेत. हा? त्यामुळे सगळे कार्यकर्ते एका मागं पॅनल टू पॅनल मतदान झालं, बऱ्याच ठिकाणी झालं. काही ठिकाणी थोडंसं आपण कमी पडलो, काही ठिकाणी मी लोकांना सांगत होतो या ठिकाणी लक्ष द्या, अमुक ठिकाणी लक्ष द्या, इथे हा प्रॉब्लेम आहे, तिथे तो प्रॉब्लेम आहे. ज्या ज्या ठिकाणी करेक्शन झालं त्या ठिकाणी यश मिळालं, ज्या ठिकाणी दुर्लक्ष झालं दुर्दैवाने त्या ठिकाणी जागा आपल्या थोडक्यात गेलेल्या आहे. आणि म्हणून मला कार्यकर्त्यांना विनंती आहे, आपला जो वर्क फोर्स आहे, आपली जो फोर्स आहे तो फोर्स एकदम डिसिप्लिन पाहिजे. कुठल्याही युद्धाला आता पुढचं लक्ष आपलं आहे की जिल्हा परिषद आपली निवडून आणायची आपल्याला. पुढचं लक्ष आपल्या जिल्हा परिषदचं आहे, तर या जिल्हा परिषदेमध्ये बहुमत भाजपलाच मिळालं पाहिजे. लोकांना दिसतंय आता, लोकांना ती सुनामी आहे भाजपची. भाजपा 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 सर्वत्र आज महाराष्ट्रात आहे, देशात आहे. जिल्हा परिषद सुद्धा भाजपच्याच ताब्यात आपण देणार आहोत, तुम्ही चिंता करू नका. त्यामुळे मला विनंती आपल्याला आहे, देवा भाऊंना अभिनंदन करत असताना मला खूप बरं वाटलं. मी त्यांना सांगितलं, तर साहेब आपण मला जिम्मेदारी सोपवली, मला महत्वाच्या पदावर बसवलं, नांदेड जिल्ह्याचं पूर्णपणे अधिकार माझ्याकडे दिले. आपण पाहिलं त्या अधिकाराचा एक पैशाने दुरुपयोग आम्ही केला नाही. सर्वत्र भाजपाच्या उमेदवारांना निवडून सिलेक्शन पासून निवडून आणण्यापर्यंत जी काही काळजी घ्यायला पाहिजे सर्व आम्ही काळजी घेतलेली आहे. ती माझ्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रदेश अध्यक्षांना सुद्धा मी सांगितलेलं. त्यामुळे सर्वत्र एक आनंदाचं वातावरण. मुंबईला जायचं आज मी जाणार होतो पण थांबलो. तुमचा शेवटपर्यंत निकाल काय येतो हे पाहत पण मी मुद्दाम थांबा. मुंबईला जायचं आज महत्वाचे उद्या काम होतं, पण उद्या आमच्या कार्याध्यक्षांचा फॉर्म भरायचा आहे उद्या.
मला निरोप आला होता, आपण सही करायला उद्या या, पण मी त्यांना कळवलं, म्हटलं साहेब आता निवडणुकीची काउंटिंग चालू आहे आणि मी उद्या पोहोचू शकणार नाही, कारण आज संध्याकाळी बरेचसे लोक मुंबईला गेले, मला जाणं भाग होतं. पण मी त्यांना कळवलं, म्हटलं मला हे निकाल लागेपर्यंत, पूर्ण ही प्रोसेस पूर्ण होईपर्यंत मी थांबलोय, म्हटलं मला हे सर्व संपू द्या, मग मी मुंबईला येतो. पण मला मित्र एवढं सांगायचं आहे की आगामी काळ आपला हा चॅलेंज, पक्षाचं काम कार्य चालू झालंच पाहिजे, पक्षाचं काम कार्य चालू राहिलंच पाहिजे. आणि आपल्याला आगामी काळात सुद्धा या जिल्हा परिषद दृष्टीने आतापर्यंत तयार, फक्त आता आपली रिझर्वेशन आरक्षण आहे ते अद्याप जाहीर न झाल्यामुळे आम्हाला बाहेर जाता येईना, कारण की नेमकं आरक्षण कुठलं आहे काय अद्याप आपली जी जिल्हा परिषद आहे ते 56% वर आरक्षण गेलं असल्यामुळे थोडं अवधी लागणार. बाकी त्या जिल्हा परिषद निवडणुका लागलेल्या आहेत, आपलं जे आरक्षण आहे ते 56% वर हे निश्चित गेल्यामुळे आपल्या ते सुधारणा होईपर्यंत जी काही कालावधी कायदेशीर प्रोसेस आहे त्या कायदेशीर प्रोसेस पूर्ण करण्याकरता आपल्याला थांबावं लागणार. आणि त्यामुळे मला इथून निवडून आलेल्या नगरसेवकांचं अभिनंदन करेन, जे थोडक्यामध्ये मागे राहिले त्यांनाही मी अभिनंदन करेन, त्यांना सांग मी चिंता करायची गरज नाही.
मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून माझ्या प्रभाग क्रमांक 5 मधील सर्व मायबाप जनतेचे शतशः आभार मानतो. आणि तुम्ही म्हणत आहात की जे काही वचनं दिलेली आहेत, तर तुम्हाला मी सांगू इच्छितो की आम्ही मागच्या सातत्यानं 7 ते 8-10 वर्षापासून जमिनीवर राहूनच काम केलेलं आहे. माझं जरी तुम्ही ट्रॅक रेकॉर्ड तपासलं तर माझे जे काम आहे प्रभागात, नगरसेवक नसताना सुद्धा ज्या लोकांना प्रभागामध्ये ज्या गोष्टी असतील, नाली, रस्ता, लाईट, ड्रेनेज, ह्या सगळ्या गोष्टींचं आम्ही सातत्यानं काम करत आलेले आहोत. आमचे नेते माननीय अशोकरावजी चव्हाण साहेब, गोपछडे साहेब, DP Sawant साहेब आणि महानगराचे अध्यक्ष अमरभाऊ राजूरकर, तुम्हाला या प्रचार दरम्यानमध्ये आम्ही जाहीरनामा प्रसिद्ध केला होता शहराच्या विकासाच्या बाबतीमध्ये. तसंच आमचे पॅनलमध्ये आम्ही चारीच्या चारी उमेदवार विजयी झालेले आहेत. त्यामध्ये जे प्रशासनाचा चांगला दांडगा अनुभव असलेले जयश्री निलेश पावडे असतील, 3 वेळा नगरसेवक राहून आता चौथ्यांदा जे निवडून आले ते महेश कनकदंडे असतील, आमच्या स्वची ॲडव्होकेट सांभवी जी नवीन आहे परंतु ती खूप हुशार अभ्यासू आहे, आणि मी तर जमिनीवरचाच कार्यकर्ता आहे. मागच्या म्हणजे सातत्यानं काम करत असल्यामुळं आम्हाला काही या प्रभागामध्ये अडचण तर झालीच नाही, पण भविष्यामध्ये आम्ही एक आमचा प्रभाग हा अतिशय बाकी प्रभागापेक्षा चांगला आणि व्यवस्थित होईल यावर भर राहील. लोकांनी माझ्यावर दिलेलं प्रेम आहे त्यासाठी मी सर्वांचे आभारच मानतो. लोकांनी मला भरभरून प्रेम दिलंय. साहेबांनी मला एक सर्वसामान्य कार्यकर्त्याला जे तिकीट देऊ घातलंय त्यामुळे साहेबांना मी तुम्हाला हे सांगू इच्छितो की साहेबांना ही गोष्ट पूर्णपणे त्यांचं जे नियोजन अतिशय सूक्ष्म आहे आणि त्यांना गोष्टी कळतात. आमच्याकडे नांदेड वाघाळा महापालिकेसाठी भाजपकडून 580 उमेदवारांनी उमेदवारी मागितली होती. त्यापैकी साहेबांना 81 लोक निवडायचे होते. आमचा प्रभाग क्रमांक 5 हा जो जातीय समीकरणामध्ये अडचणीचा होता, त्यामुळे थोडंसं 19-20 होतं. परंतु हे आम्ही पॅनल टू पॅनल पूर्ण व्यवस्थित प्रचार करून त्या चारही सीटा काढल्यामुळे साहेबांनी काल शाबासकी दिली, त्यातच सर्व काही आलं. मागच्या जे काही घरकुलांसाठी आपण रमाई आवास योजनेच्या घरकुलांसाठी जो 2.5 लक्ष रुपयाचा जो त्यांना निधी मिळतो किंवा त्यांना जी निधी आहे ती खरंच तुटपुंजी आहे. आणि आमचा सातत्यानं पाठपुरावा यापूर्वीही होता, पण त्यावेळेस आम्ही सभागृहात नव्हतो. परंतु शहरी भाग म्हणून आम्ही जे काही आम्ही निवडून आलेले आहेत आणि आमच्याच भारतीय जनता पार्टीचा महापौर 100% मेजॉरिटी असल्यामुळे होईल, त्यावेळेस आम्ही सभागृहामध्ये ठराव करून शासन दरबारी हा टाकू की रमाई आवास योजनेमध्ये जी रक्कम 2.5 लक्षाची आहे ती रक्कम वाढून मिळावी.
येणाऱ्या 5 वर्षामध्ये आपल्या प्रभागासाठी, शेवटचा प्रश्न, प्रभागासाठी आपलं काय विजन?
एक महत्वाचं सांगू का, या प्रभागामध्ये मी पूर्ण मराठवाड्यात नसेल अशी वातानुकूलित अभ्यासिका जी संयोगनगर बौद्ध विहार इथे केलेली आहे. तदनंतर तुम्हाला सांगतो की कुठल्याही मराठवाड्यामध्ये बौद्ध विहारामध्ये संविधानाची प्रस्ताविका नसेल, ती माझ्या संयोगनगरच्या वार्डामध्ये विहारामध्ये आहे. आमच्याकडे 8वी 9वी 10वीला कोचिंग देत होतो आम्ही फ्रीमध्ये. आणि आमचं विजन मी या मताचा आहे की बोलण्यापेक्षा करून दाखवण्यामध्ये माझं जास्त रस आहे. तुम्हाला काही दिवसानंतर आम्ही जेव्हा सगळेजण बसू त्यावेळेस आम्ही तुम्हाला सांगू की आमचे प्रभागाच्या बाबतीमध्ये काय आयडिओलॉजी राहणार आहे आणि आमचा विकासाच्या दिशेने तर 100% आम्ही जनतेसोबत राहू आणि जनतेच्या विकासासाठीच काम करू.